नमो नमः. आज आपण पुस्तकाविषयी आणि ज्ञानाविषयी एक छान सुभाषित पाहणार आहोत. त्या अगोदर असे छान सुभाषित ऐकण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. पुस्तकस्थता तुया विद्या परहस्त गतम धनम कार्यकाले समुत्पन्ने न सा विद्या न तद्धनम. पुस्तकातील ज्ञान आणि दुसऱ्याला दिलेले धन हे कार्यकाले समुत्पन्ने, ज्या वेळेस का आपल्याला काम पडेल त्यावेळेस न सा विद्या न तद्धनम, ते धन आणि विद्या काहीही कामाचे नाही. का तर जेव्हा आपल्याला पुस्तकी ज्ञानाची गरज असते तेव्हा ते ज्ञान आपल्या डोक्यामध्ये असणे गरजेचे आहे, कारण आपण पुस्तक सोबत घेऊन फिरत नाहीत. त्यामुळे ते पुस्तकातील ज्ञान आपल्याजवळ असणे गरजेचे आहे, तेव्हाच ते आपण ते वापरू शकतो. त्याचबरोबर दुसऱ्याला दिलेले धन हे आपण जेव्हा आपल्याला गरज असेल तेव्हा ते धन जर योग्य वेळेवर आले तर ते उपयोगात आहे, अन्यथा ते आपलं धन असूनसुद्धा उपयोगात नाही. म्हणून दुसऱ्याला पैसे देताना, धन देताना आपण स्वतःची नड गरज लक्षात घेऊन दुसऱ्यांना पैसे द्यावे, म्हणजे आपली फजिती होणार नाही. कार्यकाले समुत्पन्ने न सा विद्या न तद्धनम. मग आपली विद्या आणि आपला पैसा ही योग्य वेळेला वापरण्यासाठी आपल्या जवळच असणे गरजेचे आहे, असा आयुष्यामध्ये उपयोगी पडणारा चांगला विचार या सुभाषितामधून सांगण्यात आलेला आहे. धन्यवादः.